नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आमच्या सोसायटीमध्ये काल Fun Fair होता, तर म्हटलं एक एक आपण स्टॉल कव्हर करू आणि म्हणजे काय काय कुठे कुठे खायला मिळतात आपण ते बघू. काही विकत मिळतात गोष्टी, काही म्हणजे ड्रेसेस, हँडक्राफ्टचे असतात गोष्टी, हँडमेड असतात त्या, आणि काही त्यांचं ornaments होते. अं, मस्त होतं काउंटर. का Food स्टॉल तर मला फेवरेट असतात आपले, तुम्हाला माहितीच आहे. सो <clears throat> खंते करत होती, माका एकच वाटला की त्याच्यामध्ये काय नव्हता, म्हणजे काय जेंट्सचे कपडे, जेंट्सला काय म्हणजे आपण आता आम्ही रिस्ट बँड घालतो हातामध्ये किंवा असं काय शूज वगैरे ते नव्हते. ते काउंटर काही गेले कोणाक ठाऊक काय माहीत नाही, पण असो, पण मस्त होतं, आवडलं सगळ्यांना, तुम्हाला पण आवडलं असेल. नेक्स्ट टाइम प्लीज कोण आपल्या सोसायटीमध्ये बघत असेल तर प्लीज कोणीतरी जेंट्सचं काहीतरी असं काउंटर ठेवा यार, आमका पण काहीतरी घेऊ आहे ना. <laughs> असो, पण मस्त होतं, आवडलं मला. सो आता हा ब्लॉग छोटासा होता, कारण शॉर्ट मुमेंटला गेलेला मी, तर नक्की तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळ्यांना तुम्हाला पहिले अपडेट येतील आणि तुम्ही सगळ्यांना सांगू शकाल. आणि आपण आता एक फिक्स करतोय की आपला एक डे ठरवायचे दोन आठवड्यातले, कोणते ते सांगा. मी ठरवतो असं, म्हणजे मी ऋतुजा वगैरे ठरवतो आहे नाही की मंगळवार आणि शुक्रवार, हा ना का संध्याकाळी सहा वाजता आपण अपलोड करायचा ब्लॉग, असं चाललं आहे. तुम्हाला म्हणजे कोणत्या दिवशी बघायला आवडेल, कोणत्या टायमाला बघायला आवडेल, नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, सांगितलंच आहे. आणि लवकर लवकर आपण आता नवीन लवकर भेटू. टिल then Hariom Shriram, ambadnya nathsanvidh nathsanvidh nathsanvidh. So आता आपण पहिला काउंटर बघतोय
फ्रीज मागलं. ए हाय हाय, ए माझी टीचर आहे.
फ्रीज मॅग्नेट्स. आहे ना, ना ना हाय हाय. सो आता फ्रीज मॅग्नेट्स आहे. हे बघ, हे हे मला आवडलंय. अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणून आहे. हे पाहिजे. कसं आहे कॉस्टिंग काय असेल याची? हंड्रेडला आहे.
हे तू बनवलं स्वतः?
हे पहिलं काउंटर आहे आणि इथे मॅग्नेट्स आहेत आणि हे पण त्यांनी बनवलेलं आहे. गेस हे मला वाटतं आपण बाहेर लावू शकतो ना, डोर, हे डोरच्या बाहेर लावतात ते आहे काय असं डिपेंड म्हणजे. हे काउंटर आहे.
हवंय तुला हे?
हा घे ना, अन्न पूर्ण ब्रह्म घे ना, घे ना. अजून दुसरं असेल तर घे काय.
श्री स्वामी समर्थ.
हां घेऊ शकतो, घे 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 बिंदास घे.
हे आवडलं मला.
हा मग घे ना.
हाय.
आणि दुसरं सेकंड काउंटर इथं ते कसलं आहे काउंटर? हे ornaments काउंटर आहे ना हे. काय का हे ऑर्नामेंटचं काउंटर यांचं आहे आणि हे यांचं काउंटर आहे इथे. ओके, अच्छा, okay okay, good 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 good.
हे हंड्रेड आहे.
हे कोणाला याची कॉस्टिंग काय असेल?
Hundred.
Hundred rupees. Okay, हे ठेव, हे ठेव.
ते पण फॅब्रिक आहे, फॅब्रिक.
हे पण त्यांचंच काउंटर आहे असं. आणि इकडे उकडीचे मोदक आहेत, त्याचं एक नग तीस रुपये. ओके, let's see. Modak आहे त्यांच्याकडे. एक एक डेटला मिळेल, म्हणजे घेतो मी, विकतच घेतो.
ए, तुझ्या म- मोदक घे नाही.
हे मला चांगलं वाटतं.
हा, मोदक घे नाही जरा. कसं आहे, एक तीस रुपयाला एक नग आहे.
किती पाहिजे?
एक मी सध्या एकच घेतोय, तुला घ्यायचं तर घे.
शंभरला किती? तीन.
एक खाऊन सांग काय. मस्त. त्यांना सांग कसं त्यांनी केलंय. नाही, त्यांनी
कोण नाव आहे तुमचं?
कॉस्मेटिक म्हणजे त्याचा काउंटर आहे. हे काय काय आहे? हे- हे कानातले, कानातले, गळ्यातलं, बँगल्स. अच्छा, खायचं संपलं.
संपलं की काय?
अच्छा, खायचं आणायला गेलं. अच्छा अच्छा अच्छा. हा, ते म्हटलं वडा दिसतोय, मला वाटलं त्यांच्यासाठी त्यांनी खाल्लं ते की काय. ओके ओके हे पण आहे इथे काउंटर. अशी बरीच गर्दी आहे इथे. आता तिथे आपला मित्रच आहे. पाणीपुरीला खूप गर्दी, लाईन लागली वाटते तिकडे मला वाटतं. हा यश आहे, यश आहे ना तू?
हा.
हे बोलून आहे ना सगळं?
हा.
काय प्राइस आहे?
नाईन्टी.
आणि हे पण आहे, आईस्क्रीम पण आहे.
काय कुल्फी आहे.
बघू. अरे वा, मा सर्दी आहे पण. हे सेकंड काउंटर आहे. हे इथं हे हँडक्राफ्ट आहे सगळं ना. हे
आणि जो एखादा
हे म्हणजे बनवलेलं आहे स्वतः ना त्यांनी.
नाही, नॉनव्हेज नाही खायचंय त्यांनी आज व्हेज खा आणि बारा नंतर नॉनव्हेज खा.
इथे लुडो करायचा गेम आहे. कार रेसिंग आहे लोक असं लुडो करायचा आहे.
याच्यासाठी सर्व सुविधा आहे. चला या इथे रिंगाचा गेम आहे.
इथे काउंटर आहे, खायचा काउंटर आहे.
पाच रुपयामध्ये एक रिंग टाकायचंय आणि पन्नास रुपयावाली वस्तू जिंकायची.
इथे खायला आहे. फालुदा. अच्छा, फालुदा सिक्स्टी रुपीजला आहे.
चला या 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 आनंदाच्या या आनंद महोत्सवामध्ये सामील.
इथे फालुदा बनतोय. इकडे आहे फालुदा सिक्स्टी रुपीजला आहे. बरंच आहे यांच्याकडे.
चला चला चला, बाप्पा काय
जाताना घेताना त्यांच्याकडे घेतो बाबा. इथे इमिटेशन ज्वेलरी आहे.
चला बाप्पा काय सामील व्हा, उतरा.
इमिटेशन ज्वेलरीमध्ये एवढे सगळे प्रकार आहेत यांच्याकडे. हे पण आहे ना? हे कसलं आहे मटेरियल?
चला या.
काय वूलच आहे? अच्छा. अरे,
मुलं इथे आहेत ना? येणार आहे. अच्छा, इकडे येणार आहेत.
इमिटेशन ज्वेलरी. इकडे मटन सुका भाकरी आहे, दोनशे तीस रुपयाला मटन थाळी आहे, अडीचशे रुपयाला. आणि भाकरी एक्स्ट्रा मी घेतली तर ती पंधरा रुपयाला. तर या काउंटरला हे मिळते इथे. Enjoy enjoy. आणि ओ काकू, काय घेतास?
व्हेज बिर्याणी.
हे काय आहे?
व्हेज बिर्याणी.
हे व्हेज काउंटर आहे.
हो, व्हेज आहे म्हणून. बिर्याणी, सोलकढी, दहीवडा.
अच्छा अच्छा, व्हेज बिर्याणी, सोलकढी आणि दहीवडा आहे. बट हा व्हेज कोण तुम्ही खाणार? व्हेज व्हेज आहे. या काउंटरला इकडे
बघा अगरबत्ती बघा.
अगरबत्ती आहे. आपले सबस्क्रायबर आहेत काकू.
भेटते मी आपलं रोज.
Thank you. हा, ते पाठवतो तुम्हाला करून लोकांना. हे काय म्हणताय? हे कसलं आहे? पावभाजी आहे. अच्छा, पावभाजी आहे. कशी आहे प्लेट?
सत्तर रुपयाला.
सत्तर रुपये आहे. हे पावभाजी.
सत्तर रुपये. आईने मग सात छान पाठवलं रेसिपी.
अच्छा, इकडे आहे. कसली? Thank you thank you thank you thank you <laughs> thank you thank you very much.
सासू सासू सुनांनी
हो हा, मकर संक्रांत ते ते पावभाजी आहे, पावभाजी आहे. कालच आम्ही खाल्ली पावभाजी, कालच खाल्ली पावभाजी. तुला टेस्टला घ्यायची तर काय?
मी हे बाय हे घेतलंय जेवण.
तो आईने आपल्या सबस्क्रायबर कडनं पावभाजी घेतलेली आहे. तुला टेस्ट करून सांग कशी आहे, टेस्ट करून सांग. अभिषेक काय शब्द आहे?
फोटो काढायला.
अच्छा, सगळ्यांना माहिती आहे, सगळे ओळखतात आता.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा.
नक्की नक्की नक्की.
आवाज आहे का जाणार?
सगळ्यांना माहिती आहे ना Abhishek. Thank you thank you. कसं वाटलं तुला? वाटतं मस्त वाटलं, मजा येते ना? मी पण बघतो खायला काय काय येते आता. कशी आहे बाबाजी, कशी आहे?
नाही खाल्ली का आम्ही खातो.
त्यांना लगेच इकडनं इकडच्या इकडे अभिप्राय देऊ शकतो आपण लगेच त्यांना. म्हणून मला टेस्ट करून बघ,
खरंच मस्त आहे,
चांगलं आहे.
खरंच मस्त आहे, मला आवडली.
आवडली? मस्त ना? काउंटर आहे कसला आहे?
चीज आणि
नॅपकिन्स वगैरे सगळे आहेत. बॅग पण आहेत नाही, कुशन कवर्स आहेत. हे काउंटर त्यांचं आहे काकूंचं.
पहन के देखो, वो समझ में आएगा.
आता ह्या काउंटरला आपण ऑलरेडी घेतले.
पनीर टिक्का बिर्याणी आहे.
आणि चिकन टिक्का बिर्याणी आणि पनीर टिक्का बिर्याणी आहे. हे पैसे सांभाळ. अच्छा, आम्ही घेतली घेतली आहे. बघ बघायला मिळेल.
बघा ना, बघा ना.
अरे वा वा वा, जबरदस्त जबरदस्त. अरे वा वा वा, ही चिकन आहे.
ही मिक्स नाही केली अजून, ती मिक्स करायच्या खालून अजून.
अच्छा, चालेल चालेल. Thank you thank you, धन्यवाद. मस्त. तुमचं पण काउंटरचं आपण नाव सांगूया.
सोनू मंदे, आम्ही अलिबागच्या आहोत.
अलिबागची बिर्याणी आहे.
अलिबागची बिर्याणी स्पेशल टेस्ट अलिबागची आहे.
नक्की नक्की नक्की. आता हे पुढचा काउंटर कोणता आहे? हे काय काउंटर आहे? तू नाही बघितलं माझ्या मगाशी आलेली.
नाही, मी घेतली.
हे काउंटर काय काय आपल्याकडे?
Butter chicken पाव आहे, चिकन कटलेट पाव आहे एकाच.
हो हो, Butter chicken पाव आहे. आणि इथे
मग तुम्हाला फक्त चिकनच देऊ का पाव? पाव देऊ बाजूला
त्यांचं चालू आहे.
हे ऑलरेडी
दुसरं कशात आहे?
Butter chicken पाव आहे आणि काय काय आहे
मला वेफर पाव पाहिजे.
तिकडे बघू दे एक मिनटं. Butter chicken पाव आहे, चीज Butter chicken पाव आहे, पेरी पेरी Butter chicken पाव पण आहे.
हो.
तुला पाहिजे मग?
थोडा ना.
हे पण तेच आहे ना, तेच आहे ना, सेमच आहे, तेच आहे ना, एकच काउंटर आहे.
व्हेज आहे, हे व्हेज आहे आणि त्याचे नॉन ऍक्च्युली त्याचा ना दादरला आपला सिद्धिविनायक आहे ना, तिथे त्याचं काउंटर आहे.
मग आम्ही काय इकडे होतो मग. अच्छा हा काय,
हा, माझ्या नंदेचाच मुलगा आहे.
ओके ओके ओके. यांचा स्टॉल आहे दादरला सिद्धिविनायक जवळ, पण तिथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतं. अच्छा, काय स्टॉलचं नाव काय असेल तिथे?
G P S food
G P S food corner म्हणून आहे सिद्धिविनायकला.
एक बटर चिकन पाव घे, एक वेफर पाव घे.
तिथे एक ऐक ना, एक Butter chicken पाव आणि एक वेफर पाव ना.
हा, मला एक वेफर पाव.
वेफर पाव इथे होईल.
Butter chicken पाव.
काकू हळूच काहीतरी घेता ना, काय घेता काय?
घेतलं रे.
अरे वा वा, कुठे गेला आम्ही?
आम्ही तिथे खेळायला गेलोय.
अरे आजचे दिवस सोडायचं ना.
नाही नाही, ते प- हे आहे ना, कॉम्पिटिशन आहे.
या आपला काकू आहेत नाही. अच्छा अच्छा, चालेल चालेल, अच्छा चालेल चालेल चालेल.
खाईल आता मराठी.
आता मी जरा वेफर पाव बघतो.
ब्राउनी कोणाकडे गेली?
वेफर पाव वेफर पाव बनवतात तिकडे आता.
ब्राउनी पण.
हे असा बनतो वेफर पाव. मग ॲट the end असा होतो तो. ओके. अरे मॅचिंग मॅचिंग आहे तुम्ही दोघे.
केलास का फोटो काढलास आमचा?
फोटो मी या ब्लॉगमध्ये घेतलं तुम्हाला सगळ्यांना. वेफर पाव तर तुझ्या टेस्ट करून सांगेल.
हा, मला ना खूप टाइम पासून ना टेस्ट करायचं होतं, पण मला ते म्हणजे स्ट्रीट स्ट्रीट साईड वाले नको होतं, पण इथे हे लोक सगळं हायजीन मेंटेन करतायत, ग्लव्ज वगैरे घातले.
आणि याने ग्लव्स घातले आणि हायजीन आहे, म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता की केवढं चांगलं प्युअरमध्ये चांगलं बनवतो म्हणजे. Subscriber I caught you. <laughs> खा ना खा,
तेच घेतलंय ना. दोन पार्सल वीस दे परत. कोणाला
हम्म
एक तंदुरी आहे ना त्यांचं.
वेगळं कॉम्बिनेशन आहे, पण चांगलं आहे. एकदा ट्राय करायला हरकत नाही.
चांगला आहे.
हा,
टेस्ट कशी आहे?
एक चीज आहे त्यांनी हे घेतलंय आणि
आईला ट्राय करणार वेफर पाव एक हात.
एक चीज आहे.
तो आहे ना कॉर्नरचा, तो आवडला? चांगला आहे. वेगळा वेगळा काहीतरी ट्राय करतो ना फर्स्ट टाइम आता. आणि इकडे आपले Butter chicken पाव तयार होत आहेत.
स्टफिंग बघितली असेल, जबरदस्त भरलं त्याने स्टफिंगमध्ये, खतरनाक भरलं.
हम्म खा.
मस्त आहे. मध्ये पण सिक्स्टी फाय झाली, खरोखर सुंदर आहे. सिक्स्टी फाय सुंदर आहे हे खरोखर. स्टफिंग चांगली आहे,
खोल खोल.
स्टफिंग चांगली आहे. आणि तुला अरोमाना पूर्ण ते चिकनचा आणि ते मेयोनीज वगैरे टाकला ना तर मस्त आहे बटर तिथं पण त्या मस्त लागतं Butter chicken पण.
हा हा.
तर आई पण टाकेल टेस्ट करून, मस्त स्मॅश केलं त्याने. हम्म, मस्त मस्त मस्त. आणि ती बघा, ती बघ
ओय ओय, व्हिडिओ मध्ये आली तू. हाय हाय, कुल्फी खाते. व्हिडिओ मध्ये आली, हाय तर बोल. हाय हाय.
तर सगळ्यांना माहितीच आहे आर्य सखी.
नमस्कार, welcome to Arya Sakhi sarees collection. आपल्याकडे आज अ, सुंदर अशी kurti, three piece suit, short kurti आहेत आणि वेगळं असं डिफरंट म्हटलं तर लखनवीमध्ये आहेत. खूप छान छान कुर्तीज अवेलेबल आहेत. सव्वीस जानेवारीसाठी व्हाईट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट कुर्ती पण आहे, लॉंग कुर्ती पण आहे मल कॉटन मध्ये. त्याच्यानंतर सुंदर असे कॉर्ड सेट मिळतील आपल्याकडे, साईजेस सर्व अवेलेबल असतील. त्यानंतर असे सुंदर असे कॉटनचे थ्री पीस सूट आहे, पटियाला सूट आहे कॉटनचे, त्याच्यात पण सगळं साईज अवेलेबल असतील. त्याच्यानंतर सुंदर असे सिंगल सिंगल अशी कुर्ती आहे. त्यानंतर डेली वेअर साठी टू पीस पण आपल्याकडे भरपूर आहेत ऑप्शन. साईजेस सर्व मध्ये अवेलेबल आहे. सिंगल कुर्ती आहेत.
वहिनी, हा ओपन करा ना.
Thank you. हा, एक्सेल आहे,
मला वाटतं डबल एक्सेल आहे. काय प्राइस आहे?
डबल एक्सेल, सहाशे सत्तर.
हे आर्य सखी त्यांच्या शॉपचं नाव आहे, सायन कोळीवाड्यामध्ये, रावळी कॅम्पमध्ये आहे. आणि मी सचिनचा सगळ्यांना माहिती आहे, सचिन सगळ्यांना माहितीच आहे, आपला मित्र आहे, आपल्या विंगमध्ये राहतो. त्याचा फोटोग्राफीचा पण बिझनेस आहे, तर तुम्ही त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देतो.
मला सांगायला
तो आता ड्रेसचा म्हणतो. आणि सचिनचे पप्पा आहेत बाबा.
मी काय, हे काय आमचं चालू आहे.
हा, ते ते
त्यानंतर हे असे कॉर्ड सेट आहेत ऑफिस वेअर साठी.
अब याला पकडला, तेरे को पकड़ा की नहीं बोला था तेरे को वीडियो में लेगा, तू बोला मैं चुपके बैठेगा, अभी कैसे पकड़ा?
लाव ना व्हिडिओ में हले ना के ना काका मी.
किधर गया था? मॅचिंग मॅचिंग कपडा पहन के. हा एक वेगळा गेम आहे आपल्याकडे. वेगळा म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, पण हे ह्या सेशनमध्ये वेगळा असा सेपरेटली गेम आहे.
सो आता आपण अ, वल्लू इकडनं हे करतोय. अ, हे थोडं बाजूला या, थोडं बाजूला या, थोडं बाजूला या. वो चटई आगे लू क्या? नाही, वल्लूसाठी विचारलं. वल्लूचा वल्लूचा हात जात नव्हता तिकडे. हॅलो,
ते बघ, ते बघ, ते बघ.
हा वार, हाय कर, हाय कर.
स्माइल दे, स्माइल कर ना, स्माइल दे. गुदगुली करू, गुदगुली, गुदगुली करू.
नाही,
गेली स्माइल तिची. व्हिडिओ चालू केली.
अरे चिटिंग करते यार ही.
गालावर बोट, गालावर बोट. कसं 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 दाखव.
अरे बाबा बाबा बाबा, हे panipuri काउंटर आहे. इथे तुम्हाला लाईव्ह काउंटर, इथे panipuri मिळणार. पर प्ले प्लेट थर्टी रुपीज आहे, थर्टी रुपीज आहे. आणि पर प्लेट इथे सगळे इथे जास्त गर्दी आहे, लाईन खूप आहे इथे. सो असा हा छोटासा ब्लॉग आहे. इथे गाजरचा हलवा थर्टी फाय रुपीज. मूग भजी संपली काय, म्हणून ते रब केलं वाटतं तिकडे. तर आता आपल्याला इथे आई टेस्ट करून सांगेल panipuri कशी आहे ती.